नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे सात मार्च दोन हजार चोवीस आणि आता आपण बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. वेलेल्या, वेला झालेल्या, ताज्या वेलेल्या आणि पार्ट्या गाभण चेकच्या अशा सर्व प्रकारच्या गायी पाहणार आहोत. तर ज्यांना आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आपलं नाव, गाव, तालुका, जिल्हा टाका आणि जे विकायचं आहे त्याचा व्हिडिओ टाका. फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. तर मित्रांनो, मागच्या दोन तीन दिवसात मी जवळपास पंधरा सोळा गायी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. त्यातील बऱ्याच गायी विक्री पण झालेल्या आहेत. तर ज्यांना कोणाला खरेदी करायची असेल ते चॅनलमार्फत पण खरेदी करू शकताय. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील जेवढे प्रमुख बाजार आहेत त्यांची मार्केट रेंज घर बसल्या पाहता येईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता ह्या गायची आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, दात, वेत, किंमत. तर पाहू शकताय गाय जरा कच्ची आहे, परंतु लागल्यानंतर चांगले दिसेल ज्यावेळेस ठेपा करेल, कारण गाय मोकळी आहे मागं. दाताला कसे आहे पाहून?
हा, आदत आहे, आदत.
आदत आहे. काय किंमत सांगता?
तिचे सांगायला एक दहा आहे ते.
एक दहा. कितीपर्यंत होईल तरी फायनल?
ऐंशी पर्यंत होईल की.
ऐंशी पर्यंत देणार का?
हम्म.
पहिल्या हाताला नऊ नऊ चालेल का?
हम्म?
नऊ नऊ
हां, अठरा लिटर चालेल की.
अठरा लिटर काय? बर चालतं.
ह्या दोन आहे ते.
नंबर सांगा बरं आपला.
सत्तर त्र्याऐंशी झिरो सात त्र्याऐंशी चव्वेचाळीस.
सत्तर त्र्याऐंशी झिरो सात त्र्याऐंशी चव्वेचाळीस. गाव कोणतं आपलं?
खाता पटा.
खताय पट्टा, तालुका पुणे.
तुम्ही
तालुका को बारामती येतं आहे. बरं ठीक आहे. नाव काय आपलं?
अरुण शंकर डोंबाळे.
अरुण शंकर डोंबाळे. बरं ठीक आहे. तर आदत कालवड आहे मित्रांनो, वेळेला पंधरा दिवस टायमिंग आहे. तर किंमत फायनल ऐंशी हजार रुपये म्हणतायत, तरी पण व्यवहार आल्यानंतर थोडंफार कमी जास्त होते. ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो बाजारात कशी मार्केट रेंज चालू आहे ती. तर बऱ्याच गाय आपण वेगवेगळ्या कव्हर करणार आहोत.
हो, तुमचं हिडिओ.
तर पाहू शकता मित्रांनो जर्सी ब्रीडमधली गाय आहे. तर चालेल दुधावली आहे का ना?
नाही, ये झाली ते.
वेला झालेली आहे, अंड्यावर आहे.
हम्म. हा देवा.
कसे आहे दाताला?
दाताला आपल्याला काय दुसरी हाताची काय?
दुसऱ्या हाताची गाय आहे का? किती पिल्या मागच्या हाताला?
दहा लिटर पिणे.
दहा लिटर. म्हणजे पाच पाच काय एका टायमिंगला?
एका टायमाला दहा दहा. पहिला रो- आता ही दुसरी आता.
एका टायमिंगला दहा. काय किंमत सांगताय?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये.
मीडिया आहे काय?
गाय बारके राव. किती होतील व्यवहारान फायनल?
नव्वद पदर ठीक, नव्वद पदर.
नव्वद.
नव्वद.
नंबर सांगा बरं.
हा, अठ्ठ्याण्णव चौतीस सहासष्ट तीस चौतीस.
नंबर सांगा आपला. अठ्ठ्याण्णव चौतीस सहासष्ट तीस चौतीस.
हम्म, गाय गाय विक्री संघ तीच आहे ना?
हा तेच आहे. मग नाव काय आपलं?
ती चॅनल ती चॅनल बघतो आपण.
बघता का तुम्ही?
हा, सरप्राईज करतो, हे चॅनल बघतो आपण.
<laughs> धन्यवाद, आपला चॅनल बघताय तुम्ही. तर काय व्यवहाराला आल्यावर कमी जास्त होणार नाही का त्याच्यापेक्षा? गाय जरा बारीक आणि खराब आहे थोडी.
चांगली आहे गाई.
ऐंशीच्या आतनं काय व्हायचं?
नाही, ऐंशी मोर पंच्याऐंशी.
ऐंशीच्या पुढं काय?
हम्म.
बरं चालतंय, ठीक आहे. गाव कोणतं म्हणलं आपलं?
बाबळगाव, नरसिंहपूर अं, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बाबुळगाव, तालुका नरसिंगपूर पसलं बाबू.
हा, नरसिंहपूर कसं बाबळगाव.
बरं बरं ठीक आहे, चालतंय. हा, तर पाहू शकताय चार महिन्याची गाभण चेक आहे, कारण बऱ्याच कमेंट येतात गाभण चेकच्या, तर त्यांच्यासाठी ही गाभण चेकची गाय चार महिन्याची ना. दूध किती भरतंय?
नऊ लिटर दूध आहे.
पिऊन देणार का तेवढं?
चार दात आहे.
चार दात. किंमत
किंमत सांगायला सांगतो साठ पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये. कितीपर्यंत सोडायची फायनल? व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील. तर नंबर सांगा आपला.
नव्याण्णव साठ सत्याऐंशी अठ्ठावीस पन्नास
नव्याण्णव साठ सत्याऐंशी अठ्ठावीस पन्नास. गाव कोणतं?
सांगवी.
बरं बरं ठीक आहे. तर पहिला रो चार दात, चार महिन्याची गाभण, चालूला दिवसाचं नऊ लिटर दूध, किंमत पासष्ट हजार रुपये सांगतायत, कमी जास्त होते. चार महिन्याची गाभण चेक आहे ही पण मित्रांनो. तर गाभण चेकच्या कमिटीत असतात तर त्यांच्यासाठी, कारण बऱ्यापैकी ह्या बारामतीतच गाभण चेकच्या गायी भेटतात. ही पण गाभण चेकचीच आहे, चार चार महिन्याच्या.
हा, चार चार महिने.
दूध किती भरतंय काय?
दहा दहा लिटर या.
दहा दहा लिटर. बर बर.
दहा दहा लिटर दोन्ही दूध आहे. चार चार महिन्याचे गाभण.
वेताची किती आहे? किती वेताची आहे?
तिसऱ्या तिसऱ्या येतात.
तिसऱ्या त्यात वेल्यावर काय रेंज चालतंय ना दुधाला?
हे दुसरं आहे, हे तिसरं. वीस बावीस वीस बावीस
बर, काय किंमत आता ह्याच्या अलीकडली?
पंचावन्न पंचावन्न दोन्हीची कमी जास्त करून मिळेल.
दोन्हीचे पंचावन्न पंचावन्न, कमी जास्त करून मिळेल. नंबर सांगा बरं आपला.
शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा दोन्ही चार चार.
शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा. तर हा गायच्या मालकाचा नंबर आहे. तर व्यापारी आहेत, तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. तर गाभण चेकच्या गाई मित्रांनो बाजारात खूपच कमी येतात. त्याचं कारण म्हणजे की गाभण चेकच्या गायींना जास्त मागणी असल्यामुळे अशा गायी घरगुतीच विकल्या जातात, त्यामुळे त्या जास्त बाजारात येत नाहीत. तर पाहू शकता मित्रांनो, किती दिवस बाकी आहेत? पंधरा सोळा दिवस बाकी आहेत. तर काय भांडी गाय काय किंमत सांगताय? एक लाख पंधरा हजार रुपये. किती लिटर पिल्या मागच्या वेताला? बारा बारा. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत? एक दहा पर्यंत. नव्वदला नाही का व्हायचं? नंबर सांगा आपला. चौऱ्याऐंशी बत्तीस सहाशे पस्तीस
डबल झिरो पाच
बर बर. गाव कोणता आपलं?
मारडी, मुई मारडी.
मुई मार्डे, तालुका माण, जिल्हा सातारा. किती वेळ आता आहे? दुसऱ्या वेळ आहे. दाताला काय जुईले असेल? बर बर, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो ही पण गाय. तर वेला झालेली ही गाय आहे. किती दिवस बाकी आहेत? दहा बारा दिवस बाकी. किती किती वेळा खाली होणार?
दुसऱ्यांदा.
दाताला
दाताला चौशे.
चौसा आहे का? काय किंमत सांगता?
एकदा.
एक दात सोडायची कितीपर्यंत?
थोडं इकडं तिकडं करून काहीतरी.
काय तर गाय मोठं आहे मित्रांनो. कितीपर्यंत? सत्तर पंच्याहत्तर. नंबर सांगा आपला.
तुम्ही हे करताय का लाईव्ह?
हा,
त्र्याण्णव झिरो नऊ बहात्तर पंचेचाळीस बेचाळीस.
त्र्याण्णव झिरो नऊ बहात्तर पंचेचाळीस बेचाळीस. गिरायक शांत आहे ना? तर पाहू शकता मित्रांनो बाजारात गिरायक नाही, बाजार सगळं मोकळं दिसतात, कारण लाईमुळे, दुष्काळामुळे आणि दूध दरामुळे बऱ्याच माणसांनी बाजाराकडे पाठ फिरवलेली आहे. तर पाहू शकता काय भांडे खाली ठेप्याला पण मित्रांनो चांगले आहेत. तर गाभण चेकचे आहे चालूला आहे. तर किती वेळ आताची?
दोन दाते दाताला, दोन दाते.
दोन दात आहे काय? दूध किती भरतंय चालूला?
अकरा लिटर आहे.
दूध अकरा लिटर, दोन दात पहिला रो आणि तीन महिन्याची गाभण चेक.
तीन महिन्याची गाभण,
किंमत काय सांगता येईल?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. द्यायचं घ्यायचं सांगा.
होईल ना काहीतरी परत.
व्यवहाराला आले साठला होईल का?
हा, होईल व्यवहार. होईल, नाही व्हायची सर.
नाही होणार. नंबर सांगा बरं आपलं.
सत्याऐंशी सदुसष्ट अठरा छप्पन बावन्न.
सत्याऐंशी सदुसष्ट अठरा छप्पन बावन्न. व्यापारी आहे ना?
व्यापारी.
नंबर सांगा आपला.
सत्याऐंशी सदुसष्ट अठरा छप्पन बावन्न.
सत्याऐंशी सदुसष्ट अठरा छप्पन बावन्न. गाव कोणतं आहे?
राशीन कर्जत.
राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. ओढा पुढं. तर पाहू शकता मित्रांनो ठेप्याला वगैरे कसे आहे काय. साडात अंतर आणि काय सड आहेत. तर पाहिजे असेल तर तुम्हाला कॉल करू शकता. ही पण तुमच्या गल्लीच आहे काय?
हा, ही पण आपल्याकडे.
कशी ही पण गाभण चेकच काय?
ही बी गाभण, ही सात महिन्याची गाभण.
सात महिन्याची. दूध काय आता आठवलीच असेल?
हा, ही
आठवायची काय? किती लिटर बरोबर भरतंय का? किती?
हा दोन दोन तीन लिटर
दोन तीन लिटर काय? ही किती वेळ आताची?
ही दुसरीच आहे, सहा हजार कालवड आहे.
सहा दात आहे का?
हम्म.
हिची काय किंमत?
हिची किंमत स- पासष्ट हजार.
पासष्ट. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
होईल ना काय बी.
कमी जास्त नक्की होत.
हा, होईल हो.
बरं बरं चालतंय, ठीक आहे.
ही दुधावर आहे.
दुधावरली आहे का ही? ओढा तर.
तीन पाहू शकताय दुधावरली ही गाय आहे मित्रांनो. तर पार्टी दूध किती भरतंय आज चालून? सहा सहा लिटर भरतंय. एखादा गिराय घरी आल्या पिऊन द्याल का त्याला? होय. काय किंमत सांगताय? पंचेचाळीस. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत? चाळीसच्या आत बाहेर काय? बरं. तर किंमत पण व्यवस्थित सांगितलेलं आहे. गाय पण मोठं आहे आणि खाली साडात अंतर ठेप्याला पण चांगले आहे. दाताला कसे साय जाते? नंबर सांगा बरं आपला. त्र्याण्णव झिरो सात एक्क्याऐंशी चौसष्ट छप्पन. गाव कोणतं? लासूर तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. नाव काय? सागर कदम. ठीक आहे, धन्यवाद. तर पाहू शकता मित्रांनो, सहा दात गाय आहे, साडात वगैरे अंतर. किंमत चाळीस हजार रुपये. आत बाहेर म्हणजे कमी होते अजून थोडेफार. कितव्यांदा खाली होणार आहे ही आता? तर पहिला रुगय आहे. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता, चार दात गाय आहे. काय किंमत सांगता?
ऐंशी.
ऐंशी हजार रुपये. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
सत्तरला देऊ.
सत्तरला. मग साठला नाही होणार.
नाही ना होणार, याला बी नाही.
नंबर सांगा बरं आपलं.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी अठ्ठ्याण्णव
ब्याण्णव चौऱ्याऐंशी अठ्ठ्याण्णव चाळीस तेहतीस.
चाळीस तेहतीस तेहतीस.
गाव कोणतं आपलं?
बारडगाव
तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
कर्जत.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
काय म्हणते शेठ? कोणती वेबसाईट?
तर पाहू शकता मित्रांनो, किती दिवस बाकी आहेत वेळेला?
हा,
किती दिवस बाकी आहेत म्हणले?
त्याला अठराला.
अठरा दिवस संपणार का?
हम्म, अठराला.
काय किंमत सांगता ह्याची?
त्याचे सांगितले एकतीस.
एक लाख तीस हजार रुपये. किती लिटर दूध पिले हिनं?
हम्म. पहिला राही कमीत कमी दहा प्लस.
पहिला रोगा. दाताला कसं?
ते चौसा आहे दाताला.
दाताला चौसा आहे. तर साधारण अंदाजे मित्रांनो दहा प्लस चाल पहिल्या वेताला.
दहा प्लस चालेल ते.
तर किंमत ह्याची काय होईल फायनल? म्हणजे एक द्यायचं घ्यायचं सांगा, गिराय घरी यायला.
एक एकवीसला द्यायचे फायनल.
काय लाखाच्या आत नाही होणार.
नाही होत, मागचे ते पण नाही देत.
बर, नंबर सांगा बरं आपला.
हो, नंबर सांगा.
नंबर सांगा, कोणाकडं आहे नंबर सांगा आपला.
नव्याण्णव साठ चोवीस अठ्ठेचाळीस चोवीस अठ्ठेचाळीस दहा.
नव्याण्णव साठ चोवीस अठ्ठेचाळीस दहा. गाव कोणता आहे?
तांबू.
तांबू, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
माळशिरस.
म्हणजे त्या अकलूजच्या खाली येते का? बरं बरं, चालतं, ठीक आहे. तर मित्रांनो गाय पण क्वालिटीला वगैरे काळे बांडी गुंडे, तर दहा प्लस चालेल सहजासहजी. तर मित्रांनो पाहू शकताय ठेप्याला वगैरे साडात अंतर. तर ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. तर दूध किंमत सगळं जाणून घेणार आहोत. ह्याच गायचं वासरू आहे गाय
हो हो ते आहे.
कालवड आहे मित्रांनो. खाली कि- किती दिवस झाले वेलेले?
आता ही काय
रुपये दिली आम्ही सांगितले
बर, किती चालते दुधाला आता?
नऊ दहा नऊ दहा चालतं.
नऊ दहा नऊ दहा. एखादा गिराय घरी आल्यावर पिऊन द्याल का त्याला?
हो, घ- घरी आले तर पिळून देणार.
पिऊन देणार का? किंमत काय सांगताय?
तीस लाख रुपये सांग.
लाख रुपये. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
बोला की.
कितीपर्यंत? तरी सत्तरला होईल का?
नाही.
नाही का होणार? पंच्याहत्तरला. नंबर सांगा आपला.
ते ना नंबर.
खाली कालवड आहे, गाय पण क्वालिटीला चांगली आहे, फक्त थोडे खराब आहे. तर नंबर सांगा आपला.
शहाण्णव सत्तावन्न
शहाण्णव सत्तावन्न
एकसष्ट अठ्ठ्याहत्तर त्र्याहत्तर.
एकसष्ट अठ्ठ्याहत्तर त्र्याहत्तर. नाव काय आपलं?
अमित शेख.
हमीद शेख. गाव कोणतं?
सरपडी. सरपट.
गाव सरापवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दाताला कसे? दुसरे आहे का? बरं बरं, चालते, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, मंडपातली गाय आहे आणि टॉप क्वालिटीची गाय खरेदी केलेली आहे. तर आपलं नाव काय?
माझं नाव आदित्य दीपक गायकवाड, पलूस, सांगली.
पलूस, सांगली. सांगलीहून आलाय का इथं खरेदी करा?
हो, सांगलीवरून आलोय.
किती रुपयाला खरेदी झाली हिची?
ही एक लाख एकसष्ट हजार रुपयाला.
एक लाख एकसष्ट हजार रुपयाला खरेदी झालेली आहे. ठेप्याला वगैरे पाहू शकता. दाताला कसे?
चार दात आहे.
चार दात आहे का? बर, नंबर सांगा बरं आपला.
अं, नऊ शून्य चार नऊ शून्य चार सहा शून्य चार एक.
बर, ठीक आहे. गाव प्रॉपर कोणतं?
पलूस, सांगली जिल्हा, तालुका पलूस.
पलूसच का? बरं बरं, ठीक आहे. तर टॉप क्वालिटीची गाय आहे, पाहू शकता. जशी गाय तशी किंमत. झाडाला वगैरे पण मोठे आहे आणि पहिल्या वेताला साधारण तरी सव्वीस सत्तावीस लिटर दूध पिळेल. ठीक आहे. तर मित्रांनो, आजचा बारामती गाय बाजार इथेच आपण थांबवणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि किती मिनिटाचा व्हिडिओ काढायचा हे पण कमेंट करून नक्की कळवा.
तुमचा नंबर सांगा.
आणि मित्रांनो, हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून याचा फायदा बाकीच्या पण शेतकऱ्यांना होईल. धन्यवाद.
बाबा, आम्ही तुमचा.